नमस्कार. डोंगरगाव रस्त्यावर अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या इनोव्हा कारसह चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त, अवैध वाहतूक करणारा चालक मात्र फरार. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शहादा येथील डोंगरगाव रस्त्यावर पोलिसांनी अवैध दारूची मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे तेरा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा गोवा राज्यात बनवलेला मद्यसाठ्यासह इनोव्हा कार जप्त करण्यात आली आहे. वाहन चालक मात्र फरार झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहादा डोंगरगाव रस्त्यावर एम एच शून्य दोन डी एस पंचवीस एकोणसाठ क्रमांकाची इनोव्हा गाडी संशयास्पदरित्या आढळली. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यात सहा लाख बहात्तर हजार रुपये किमतीचे शंभर खोक्यांमध्ये गोवा राज्यात निर्मित रॉयल माल्ट व्हिस्की आढळली. या प्रकरणी पोलिसांनी इनोव्हा गाडीसह सुमारे तेरा लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक किरण पावरा यांच्या फिर्यादीवरून वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक छगन चव्हाण हे करीत आहे. मात्र अवैध मद्यसाठा वाहतूक करणारा वाहन चालक फरार झाला आहे. त्याला पकडण्याचे मोठे आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. K ten News Network, Shahada.